सांगलीमध्ये भीषण रस्ते अपघातामध्ये तीन जणांचा जागीच मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. अक्षरशः चिमुकल्यांनी आईचं नाव घेत प्राण सोडलेत. नेमकं काय घडलं पुढे पाहण्याआधी AM Marathi Newsला जरूर सबस्क्राईब करा. मिळालेल्या माहितीनुसार सांगलीच्या कोल्हापूरजवळ दुपारच्या सुमारास हा अपघात झाला. भरधाव प्रवासी जीपने दुचाकीवरून जाणाऱ्या कुटुंबाला जोरदार धडक दिली. या अपघातामध्ये दीपाली विश्वास मारगुडे वय अठ्ठावीस वर्ष, सार्थक वय सत्तावीस वर्ष आणि राजकुमार वय पाच वर्ष यांचा जागीच मृत्यू झाला. तर विशाल दादासो मारगुडे वय तीस वर्ष हे गंभीर जखमी झाले. विशाल मारगुडे हे मूळचे आटपाडीचे असून सांगली येथे राहणारे आहेत. ते दुचाकीवर पत्नी आणि दोन मुलांना घेऊन लग्नासाठी जात होते. त्याचवेळी समोरून येणाऱ्या भरधाव प्रवासी जीपने दुचाकीला धडक दिली. हा अपघात इतका भीषण होता की दुचाकीचा चक्का चूर झाला. अपघातानंतर घटनास्थळावर मोठी गर्दी झाली. जखमी झालेल्या विशाल यांना तात्काळ शासकीय रुग्णालयात दाखल केले गेले, पण त्यांची प्रकृती देखील खूपच गंभीर आहे. या अपघाताचा तपास सांगली पोलिसांकडून सुरू आहे.